इंद्र मराठ्यांचे नवखंडामंदी नाव राखील इंद्र मराठ्यांचे. पहिल्या दिवशी राजेंद्र बारी आले वंशाला बाळ शिवाजी. बाळ शिवाजी पहिल्या अवतरी जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी केली आरास नाना हे परी नाहू गाली ती दासी सुंदरी जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा उठा बायानू चिंटावडा वाटा आह्यावनारीचा पदर लुटा जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. चौथ्या दिवशी केला शिंगार आले तानाजी मामा शेलार असा शिवाजीला शोभेन सरदार जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य जिजाबाई धावून आली जय प्रतिभा राजाला दिली जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. सहाव्या दिवशी लावून लळा काने कुंडलिक मोत्याच्या माळा गंध केसरी कंपाळी टिळा जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईच्या पोटी जलमला हिरा त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. आठव्या दिवशी आनंद मोठा झाले सैनापती तानाजी उठा हाती तलवार फिरवी तो पटा जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव.
तुला म्हणतात ते बाबा. जा त्यांच्याकडे.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा जायच्या गुंपिल्या मोत्यानी तारा त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. दहाव्या दिवशी करुणी जिन्ना निळ्या गोडीला रेशमी झुला फोटो काढावा वरती बैसून जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहून सैनापत बाळाला दंग पाचे हत्यार राजाच्या संग जीव बाळाजी जुऱ्या जीव जीव. बाराव्या दिवशी बोलावला माळी त्याच्या हातानं लावल्या केळी नाव शिवाजी ऐका मंडळी जीव बाळाजी जुऱ्या जीव. काय रे दादी असा करतोयस? महाराज बघाय आलाय सण हा गुंडे करतेस का? हा आमच्याकडे चढू नकोस वर उतार खाली.
महाराजांकडे जायचं.
कुठं जातेस?
कुठं जायचं रे?
कुठे जायचं तुला?
इकडे.
आता नाही. उगी उगी म्हणले ते आजोबा. काकडी घ्यायची आपल्याला, काकडी.
दादा ये काकडी काकडी देऊ का दादा?
हां.
देऊ का? अरे पोर चांगले काकडी खाते. अरे दाद्या काकडी खातोय. आवडतीन दाद्या? हा पप्पी दे, पप्पी दिलीस तर.
चला उठा.
आयो.
खूप आहे इथून आता, अजून खूप आहे.
मस्त वाटेल हवा यायली. बसा इथं थोडं.